नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला The Millionaire Next Door या बुकमधून श्रीमंत लोकांचे गुणधर्म सांगणार आहे. ट्रेट्स ऑफ मिलेनियर्स. त्यांचा खर्चावर नियंत्रण असतो, अलिशान आयुष्य जगत नाही, दीर्घकालीन गुंतवणूक करतात, संपत्ती वाढण्याची वाट पाहतात आणि संयम ठेवतात. स्वतःच्या व्यवसायात पैसे गुंतवतात, नेहमी बचत करतात आणि बजेट पाळतात. कर्ज कमी घेतात आणि लवकर फेडतात. आपली श्रीमंती मुलांना सहज देत नाहीत, तर त्यांना स्वतः मेहनत करण्यास शिकवतात. या बुकाचा मुख्य उद्देश, मुख्य संदेश म्हणजे श्रीमंत दिसणारे लोक श्रीमंत नसतात आणि जे खरे श्रीमंत असतात ते सामान्य दिसतात.